नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. असं बऱ्याच लोकांसोबत घडतं की पुढे काय होणार आहे याबद्दल त्यांना आधीच माहिती पडतं किंवा त्याची हिंट मिळत असते. असं का? अशा प्रकारची गोष्ट मनात का येते आणि ती खरी कशी होते? आपल्याला कोणती शक्ती प्राप्त झाली आहे का? असं देखील अनेकांना वाटतं. पण हे खरंच शक्य आहे का? या प्रकाराला काय म्हणता येईल? आपले मन प्रत्येक गोष्टीचे निरीक्षण करते आणि त्या आधारे निर्णय घेते. तुम्ही दररोज कोणत्या ना कोणत्या मार्गाने जात आहात, पण शेवटच्या वेळी तुम्ही त्या वाटेवरून गेल्यावर तुमच्या शरीराला काय वाटले, तुमच्या डोळ्यांनी काय पाहिले, तुमच्या नाकाने काय वास घेतला आणि तुमच्या कानाने काय ऐकले, यावरून मेंदू निरीक्षण करतो की तुम्ही जर त्या मार्गाने गेलात तर ते तुमच्यासाठी चांगले होणार नाही आणि मग ते तुम्हाला त्या मार्गाने जाण्यापासून थांबवते. बाळा, आज तुझ्यासमोर हा संदेश आलेला आहे कारण आम्ही हा तुझ्यासाठीच पाठवलेला संदेश आहे. त्यामुळे या संदेशाकडे बाळा दुर्लक्ष करू नकोस. बाळा, लवकरच तुझ्या जीवनाचा नवीन प्रवास सुरू होत आहे. तो कोणत्या पद्धतीने सुरू होत आहे हे आम्ही तुला आज या संदेशातून सांगत आहोत. त्यामुळे या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश पूर्ण ऐक बाळा. आता तुझ्या जीवनात खूप अशा गोष्टी ह्या अचानक घडणार आहेत. नवीन जीवन प्रवास तुझा सुरू होणार आहे. तू ज्याही गोष्टीची तुझ्या स्वतःकडून अपेक्षा देखील केलेली नाहीस एवढे चांगले तुझ्यासोबत घडणार आहे. बाळा, भूतकाळात खूप वाईट दिवस तू पाहिलेले आहेस, पण आता तुझ्या जीवनात खूपशा अशा चांगल्या घटना अचानकपणे घडणार आहेत. समाजात तुला खूप मानसन्मान मिळणार आहे. बाळा, तुझ्यासोबत या ब्रह्मांडाच्या सर्व शक्ती आहेत. त्यांचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. बाळा, तुझ्यासोबत हे सर्व घडणार आहे कारण तू खूप चांगले कर्म केलेले आहेस. तुझ्या त्या चांगल्या कर्मांच्या फळांमुळेच तुझ्या वाट्याला हे चांगले दिवस येत आहेत. बाळा, तू तुझ्या जीवनात एक असे स्वप्न स्वतःविषयी पाहत होतास. तुला जे स्वप्न पूर्ण करायचे होते ते तुझे स्वप्न आता पूर्ण होणार आहे. तू ज्या गोष्टीसाठी भटकत होतास ती तुझी भटकंती आता संपणार आहे. तुझ्या जीवनाला स्थैर्य प्राप्त होणार आहे. बाळा, आता तुला कळाले आहे की तुला नेमके काय करायचे आहे. ते तुझ्या नजरेसमोरचे धुके आता हळूहळू बाजूला होत आहे. तुला मार्ग मिळालेला आहे. आता बाळा, त्या मार्गाला सोडून इकडे तिकडे कुठेही पळू नकोस, भटकू नकोस. एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित कर. बाळा, आजपर्यंत तू कोणत्याच गोष्टीत तुझे पूर्ण प्रयत्न लावलेले नाहीस, कोणत्याच कामाला काळजीपूर्वक केलेले नाहीस. प्रत्येक कामात धरसोडपणा तू केलास, त्यामुळेच तुला कोणत्याच कामात यश मिळाले नाही.
बाळा, पाण्याची धार सतत जर एका दगडावर सोडत राहिली तर कालांतराने त्या दगडालाही भेगा पडू लागतात, कारण त्या पाण्याच्या धारेने एकाग्रपणे एकाच ठिकाणी तिचे लक्ष केंद्रित केले होते, त्यामुळेच त्या दगडालाही तिला भेदता आले. म्हणूनच बाळा, एक काम हाती घेतल्यावर त्या कामावरच तुझे सर्व लक्ष लाव, मन लावून ते काम पूर्ण कर, तुझी शक्ती लाव, जिद्द लाव, मग बघ तुझ्या त्या सततच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे तुला तुझ्या कामात यश हे नक्कीच मिळणार. बाळा, तुझ्या ह्या आईचे म्हणणे तू ऐकणार नाहीस का? आई नेहमी आपल्या बाळाच्या भल्याचे सांगत असते. बाळा, तुला जर आमचे म्हणणे, तुझ्या या आईचे म्हणणे तुला जर पटले असेल तर स्वामी mauli लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या नवीन जीवनाचा प्रवास तुला यशाच्या उंच शिखरावर घेऊन जाणार आहे. बाळा, आता मात्र तुझ्या विचारांवर तुझे लक्ष असू दे. तुझे विचारच तुला शक्ती दाखवणार आहेत. बाळा, सकारात्मक विचार कर, ते तुझे सकारात्मक विचार तुला यशापर्यंत जाण्याचा मार्ग दाखवतील. नकारात्मक विचार तुम्हाला दुःखांच्या दरीत ढकलत असतात, त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार केले पाहिजेत. जितके तुमचे विचार चांगले असतात तितका तुमचा प्रवास चांगला होत असतो. बाळा, तुझ्या मुलांची काळजी करू नकोस. तू तुझ्या मुलांच्या काळजीसाठी आमच्याकडे खूप वेळा प्रार्थना करत असतोस, पण बाळा, तुझ्यासारखे पालक त्यांना मिळालेले आहेत, त्यामुळे तुझ्या मुलांच्या वाटेत आडव्या येणारे सगळे संकट दूर होणार आहेत. तुझ्या मुलांना त्यांच्या अभ्यासात, त्यांच्या कामांमध्ये यश मिळणार आहे. तुझी जशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे तशीच तुझी मुले घडणार आहेत, तुझ्या अपेक्षेत खरी उतरणार आहेत. बाळा, त्यांची काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या मुलांच्या सोबत असतो. बाळा, तुझ्या मनावर एक प्रकारचे ओझे तू घेऊन फिरत आहेस. ते तुझ्या मनातील ओझे कोणासमोर जरी नाही तरी आमच्यासमोर व्यक्त हो. तुझे ते ओझे हलके कर. जितका मनावर भार घेऊन जगाल तेवढे तुम्हाला श्वास घेणे अवघड होऊन बसेल. मनावरचा भार मोकळा करा, हलका करा, तेव्हा तुम्हाला खूप हलके वाटेल. बाळा, आता तुझ्या नवीन जीवन प्रवासात तुझ्या मनावरचे सर्व ओझे हे दूर होणार आहे. तू खूप सुखाने समाधानाने जगणार आहेस. तुला सर्व गोष्टी मिळाल्याचे समाधान तुला मिळणार आहे. बाळा, लवकरच तुझ्या आयुष्यात खरे प्रेम येणार आहे, जे फक्त तुझेच असेल. ज्या प्रेमाची तू इतके दिवस आतुरतेने वाट पाहत होतास ती तुझी वाट आता संपणार आहे. ज्या तुझ्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा, स्वप्ने आहेत त्या आता पूर्ण होणार आहेत. बाळा, येणारा काळ तुझ्यासाठी खूप आनंद घेऊन येत आहे.
त्यामुळेच काळजी, चिंता तू करू नकोस. चिंता ही चिते समान असते. त्यामुळे कधीही चिंता करण्यापेक्षा चिंतन केलेले योग्य असते. चिंतनाने तुम्हाला योग्य मार्ग मिळतो. बाळा, लवकरच तुझ्या मनावरचे दडपण दूर होणार आहे. तुझ्या मार्गातले अडथळे दूर होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नकोस बाळा. तुमचा आमच्यावरचा विश्वासच तुमच्यासाठी अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करत असतो. त्यामुळेच आमच्यावरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर त्याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Sc marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.